आपण गेले कित्येक दिवस पाहत आले आहेत की महिलांमध्ये एक वेगळाच उत्साह त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे मला वाटतं जे आदरणीय आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी राबवली होती आणि त्यामध्ये महिलांना जे पण त्यांनी त्या ठिकाणी मदत केली, त्याचं कुठेतरी हे परतफेड त्या ठिकाणी आपण बोलू शकतो की हे जो पाठिंबा आहे तो मी समजतो की त्यांच्या या योजनामुळे आणि कुठेतरी मी कुठलं तरी एक चांगलं काम केलं असेल म्हणून ते मिळत आहे.
काल मी आपल्या सिम्प्लेक्स वगैरे त्या साईडला गेलेली असत, तर माझ्या फ्रेंड सोबत गेलेली.
तुम्ही या ना वर.
तर रिक्षावाले, आम्ही रिक्षामध्ये बसलो, रिक्षावाला एवढा यांची स्तुती करत होता की सौरभदादा असे आहेत की सामान्य माणसाच्या घरी गणपतीला जातात, सगळ्यांची हेल्प करतात आणि खूप चांगला माणूस आहे, आम्ही त्यांनाच निवडून देणार, आमची तर दुसरी कुठलीच हवा नाहीये, म्हणजे एकच असणार आमच्याकडे की सौरभ दादा बस.
बरोबर या इकडं.
आणि भाजीवाले पण म्हणले, मॅडम आम्ही तुम्ही कमळ कमळ काय म्हणायचं, मी असं हसत होते की कमळालाच टाकणार आहात का तुम्ही? त्या बोलल्या, नाही मॅडम, आम्ही सौरभ दादालाच टाकणार. आणि इतकं म्हणजे एक्सपिरियन्स होता ना तो की आम्ही खूप हसलो की एवढं वादळ. मी सरांना म्हणले पण की तुम्ही यायची काहीच गरज नाही, कारण खरंच आमच्या घनसोलीमध्ये सौरभ दादा सौरभ एवढे म्हणायचे ना, रिक्षावाले भाजीवाले ज्याला विचारायचं ते लोक पण तेच म्हणाले की त्यांच्याशिवाय कोणताच नेता येणार नाही, कारण त्यांचं खूप छान काम आहे. आणि एवढ्या कमी एजमध्ये त्यांनी एवढं म्हणजे अचिव्हमेंट करणे, एवढ्या जनते म्हणजे काय जलजला होता त्या दिवशीचा की मी सांगू शकत नाही की साधारण नगरसेवकच्या निवडणुकीमध्ये एवढं मोठ्या मोठ्या निवडणुकीमध्ये असू शकतं, पण असं छोट्या याच्यामध्ये एवढं असू शकत नाही. तर ती काहीतरी ते सोल पण चांगला असेल सौरभ दादा की त्यांच्या मागे एवढी करोडो जनता आमच्या घणसोलीची आहे. आणि खूप छान प्रकारे काल एकनाथ शिंदेजी बी आले होते ना, तर तेव्हा पण खूप चांगलं सगळं होतं. म्हणजे क्लाउड, इतका क्लाउड म्हणजे आजपर्यंत मी कोणी त्याच्या मागे पाहिलाच नाही. मला येऊन इथं 27-28 वर्ष झाले, पण एवढं मी कधीच बघितलं नाही. पहिलं आहे की एवढं छान म्हणजे. आणि खरंच सौरभ दादाचे स्टार खूप चांगले आहेत, तर ते नक्कीच निवडून येणार. मी तर आजच सांगते की ते निवडून येणार आहेत.
आमचे मागणी एवढीच आहे, आमचे सौरभदादा शिंदे आम्हाला एक अपेक्षा आहे त्यांच्याकडून की नवीन तडफदार नेतृत्व आहे आणि त्यांनी घरौंदामध्ये शिमलेटमध्ये जो काम हाती घेतलेला आहे त्या कामामुळे आम्हाला विश्वास पूर्ण आहे की आमच्या ह्या सोसायटीचा रॉयल डेव्हलपचा विषय त्यांनी मनावर घेतला तर नक्की नक्की त्याला पाठपुरावा करून मार्ग निघेल आणि ते सोडवतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. ते निवडून येण्याचं मी मगाशीच घोषित केलं आहे. निश्चितपणे त्यांचा विजय आजच घोषित केला.
निश्चितच आहे.